नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जोतिबा नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या माळेला ज्योतिबा दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या माळेला ज्योतिबाची तीन कमळ पुष्प पाकळ्यांमध्ये सालांकृत महापूजा बांधण्यात आली होती. आज ग्वाल्हेर सिंधिया ट्रस्ट यांच्या वतीने अर्पण केलेल्या पोशाखामध्ये श्री ज्योतिबाची पूजा बांधण्यात आली होती. नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या माळेला सोहन कमळातील बांधलेली ही महापूजा प्रवीण कापरे, प्रकाश सांगळे, शुभम भंडारी, उमेश शिंगे, अजित भंडारी, अमर नवाळे यांनी बांधली. दरवर्षी सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्ट यांच्या वतीने नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या माळेला श्री ज्योतिबा देवाला पगडीसह संपूर्ण पोशाख अर्पण केला जातो. आज त्यांनी अर्पण केलेल्या पोशाखामध्ये पूजा बांधण्यात आली होती. सकाळी 10 वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत धुपारती सोहळा निघाला. उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवक, श्रींचे पुजारीसह नवरात्र उपासकाचा लवाजमा सहभागी झाला होता. नवरात्र उत्सवात सलग 10 दिवस हा धुपारती सोहळा निघतो. दुसऱ्या माळेलाच भाविकांनी ज्योतिबा दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तेल अर्पण करण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांनी गर्दी केली होती. दर्शन मंडपामध्ये भाविकांच्या दर्शन रांगा लागल्या होत्या. दर्शन रांगा नियंत्रणासाठी कोरोली पोलीस स्टेशनचे पोलीस, देवस्थान समितीचे कर्मचारी व सुरक्षा रक्षक, ज्योतिबा पुजारी समितीचे कर्मचारी, स्थानिक पुजारी तैनात होते. वाहन पार्किंग जागेवर खाजगी वाहनांची मोठी गर्दी झाली. कर्नाटक डेपोच्या गाड्याही मोठ्या प्रमाणात येत आहेत.
आज शारदीय नवरात्र उत्सवाचा आज दुसरा दिवस, म्हणजे आज दुसरी माळ. या दुसऱ्या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे आज आपल्या केदारनाथांची कमळ पुष्पांमध्ये बांधलेली पूजा. ही पूजा आख्यायिकेनुसार श्री कमळ भैरवांनी बांधली होती. सध्याची पूजा ही आपले गावकर बांधत असतात. तसेच
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.